लोकप्रिय आमदार महेश दादांना जबाबदारी दिली होती. महेश दादांकडे जबाबदारी देत असताना दादांनी जीवन हॉटेलवरती सगळ्यांच्या मुलाखती घेतल्या. त्या मुलाखतीची त्यांची लिस्ट आमच्याकडे आहे. या सगळे 17 उमेदवार त्यावेळेस तयार होते, स्वबळावर लढण्यासाठी तयार होते आणि नगराध्यक्ष पदासाठी 3 जणांनी मुलाखती दिल्या होत्या. मग हे सगळं असताना महेश दादा म्हणले होते लढा, पण त्यानंतर काय झालं, कुठं काय पाणी मुरलं हे आम्हालाही कळलं नाही. आम्हाला सांगितलं तुम्ही तयारीला लागा. आम्ही उमेदवाराचं नाव पण सांगितलं, म्हणले बिनधास्त काम करा, तुम्ही लोकांची 7 वर्ष सेवा केलेली आहे, तुम्ही लोकांपर्यंत जा, जन आशीर्वाद घ्या आणि आपल्या कामाला सुरुवात करा. आणि त्या पद्धतीने आम्ही काम करत होतो. आम्ही काय आमच्या स्वतःच्या स्वार्थासाठी काही मागत नव्हतो. आणि आज अनेक जण म्हणतायत, काही टीका करतायत, पण त्या टीकेला आम्ही लक्ष देत नाही. तर ह्या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये आपली सभा सुरू झाल्यानंतर या ठिकाणी आपले उमेदवार तर बोलणार आहे, संजू भाऊ पण या ठिकाणी बोलणार आहे आणि विस्तार सर्व तुम्हाला हे तुमच्या समोर येणार आहे. आणि आता खऱ्या अर्थाने ह्या माय माऊलींनी, ह्या मतदार राजाने आणि ह्या वडीलधारी बांधव, दिव्यांग बांधव, तुमची लढाई आहे. ही एकट्या संजू भाऊंची लढाई नाही आहे, ही आपल्या सर्वांची लढाई आहे. आज ज्या माणसावरती अन्याय झाला आहे, आज आम्ही म्हणत नाही, जर आम्ही कामच केलं नसतं, आम्ही आलोच नसतो आणि फक्त चमकोगिरी करत सोशल मीडियावर फक्त एखादी बाईट द्यायची आणि आम्ही पार्टीचे कार्यकर्ते आहोत, अरे हे आम्ही कधी केलं नाही. जे म्हणतायत की नवनाथ थोरात कुठं दिसत नाही, प्रचारामध्ये कुठं दिसत नाही, कामामध्ये कुठं दिसत नाही, अरे ह्या मंचरच्या 6,500 लाभार्थ्यांना विचारा, ज्या माय माऊलींचं आम्ही काम केलंय त्या माय माऊलीला विचारा नवनाथ थोरात तुम्हाला दिसला का नाही. त्या वडीलधाऱ्या बांधवांना विचारा नवनाथ थोरात तुम्हाला दिसला का नाही. नवनाथ थोरात काम करताना गळ्यामध्ये भाजपची शाल घालून काम करायचा, छातीवरती भाजपचं कमळ लावून काम करायचा. तुमच्यासारखा स्वार्थी नवनाथ थोरात नव्हता. तोंडावरती भारतीय जनता पार्टी म्हणायचं आणि आतून दुसऱ्याच मिटिंग करायच्या. आणि काही म्हणतात की आमचं तुतारी सोबत अगोदरपासून चालू होतं. अरे गद्दारी आमच्या रक्तामध्ये नाही, आम्ही स्वाभिमानाने लढणारे आम्ही आहोत. नामदार साहेबांना विचारा, तुमच्या प्रचारासाठी आम्ही सभा घेतल्या का नाही. अवसरीमध्ये सभेला संजू भाऊ होते, मी स्वतः रात्रीच्या 10-10 वाजेपर्यंत वाड्या वस्त्यावरती सभा घेतलेल्या आहेत. अजूनही आमच्याकडे पुरावे आहेत, त्या व्हिडिओ आहेत, त्या फोटो आहेत. खासदार शिवाजी दादांना विचारा, दादांच्या व्हॉट्सअप वरती लोकसभेचा रोज संध्याकाळचा आमचा डाटा जायचा, रोज दादांना सांगायचो, दादा आज शिरूरमध्ये होतो, आज आंबेगावमध्ये होतो, आज आम्ही वाळुंजवाडीमध्ये सभा केली, आज आम्ही एस कॉर्नरला सभा केली, आज आम्ही तुमच्यासाठी एवढी सभा केली, हे बोललो ते बोललो, आम्ही प्रामाणिकपणे काम केलं. आणि म्हणतायत की आम्ही राष्ट्रवादी तुतारी सोबत काम करत होतो. अरे हे आमच्या रक्तामध्ये नाही. जो शब्द देईन तो शब्द आम्ही पूर्णच करू, नाहीतर शब्द देणार नाही, हे आम्ही आहोत. त्यामुळे आमच्यावर टीका करताना 10 वेळा विचार करून टीका करा. अरे सोशल मीडियावर तुम्ही ज्या बाईट टाकताय त्या बाईटच्या खालच्या कमेंट एकदा वाचा. ही सर्वसामान्य जनता त्या ठिकाणी तुम्हाला काय सांगतेय. अरे पक्षाविषयी लोक आता बोलायला लागलेली आहे, त्या ठिकाणी सर्वसामान्य लोक बोलतायत, आमचे कार्यकर्ते खाली कमेंट करत नाही. पत्रकार बांधवांनो, तुमच्याच बाईटच्या खाली जी स्टेटमेंट दिलेली आहे त्याचे स्क्रीनशॉट काढा आणि एकदा तुम्ही त्यांना दाखवा की ही मायबाप जनता आंबेगाव तालुक्याची काय बोलतीये. तुम्ही जो निर्णय घेतलाय तुमच्या विरोधामध्ये ही मायबाप जनता काय सांगतीये. अरे ह्या मायबाप जनतेला पण माहित होतं की भारतीय जनता पार्टी ही स्वबळावर लढली पाहिजे. अरे देशामध्ये आपली सत्ता आहे, देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब त्या ठिकाणी काम करताय, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब काम करतायत. अरे केंद्रात आपली सत्ता, राज्यात आपली सत्ता, मग ह्या ठिकाणी का आपली सत्ता येऊ नये, का आपण मागे पडलोय, का आपण लढू शकत नाही? अरे हे आपल्या मनाला विचारा. आणि ह्या ठिकाणी राजकारण कोण करतंय? अरे बाहेरची लोक तुम्ही आणून ह्या मंचर सारख्या शहरामध्ये राजकारण करताय का? ज्यांचा मंचरशी काही संबंध नाही त्यांना गल्ली बोळामध्ये तुम्ही फिरवताय, त्यांना सांगताय की आमचे वरिष्ठ आलेले आहेत. अरे काय वरिष्ठ आलेले आहेत? तुम्हाला खाली जर मंचर शहरामध्ये तुम्हाला स्वतः जीवावरती जर मत मागता येत नाही तर तुम्ही 7-8 वर्ष काय भारतीय जनता पार्टीचं काम केलं, काय तुम्ही लोकांची कामं केली? आज तुमच्यासाठी बाहेरच्या राज्यामधून माणूस आणायला लागतोय आणि त्या माणसाला तुम्ही गल्ली बोळामध्ये फिरवताय, त्या माणसासोबत तुम्ही मिटिंगा लावताय. अरे मग तुम्ही काय केलं? तुम्ही ह्या मंचर शहराचेच नागरिक आहात ना, तुम्ही ह्या मंचर शहरामध्येच काम करताना, मग जावा मतदार राजांकडे जावा, त्यांच्याकडे तुमची कामं सांगा. बाहेरची लोक ही मंचर शहरामध्ये ह्या नगरपंचायतवरती प्रचारासाठी कशाला पाहिजे? ते वरिष्ठ आहे, त्या वरिष्ठांवरती आम्ही टीका करणार नाही, तो आमचा अधिकार पण नाही. पण आमच्यावरती यापुढे टीका करू नका. या 2 दिवसामध्ये आमच्यावर जर तुम्ही टीका केली तर त्याच टीकेचं प्रतिउत्तर तुम्हाला त्याच ठिकाणी दिलं जाईल आणि तुमचं सगळं साटलोट, सगळ्या भानगडी या आम्ही बाहेर काढू. आम्ही शांत आहोत, आम्हाला शांत ठेवा.
आमच्याकडे सगळ्यांच्या कुंडली आहे. तुम्ही जर आमच्यावरती खालच्या पातळीवर जाऊन जर टीका करायला लागलात, आमच्यावर जर खोटे नाटे आरोप जर करायला लागलात तर आम्ही बघणार नाही. आम्ही पण तशाच जशाच तसं उत्तर हे येणाऱ्या काळामध्ये देऊ. अजूनपर्यंत संजू शेटने आम्हाला शांत बसायला सांगितलं होतं. आजपर्यंत आम्ही तुमचं नाव कुठं घेतलं नाही, तुमचं नाव घ्यायची आम्हाला इच्छा पण नाही. पण जर आमचं जर वैयक्तिक नाव घेऊन जर आमच्यावर टीका केली तर आम्ही मागं पुढे बघणार नाही. आम्ही पक्षाच्या विरुद्ध बोलत नाही, पक्षाच्या विरुद्ध आम्ही बोलणार सुद्धा नाही, कारण ही शिस्त आम्हाला आहे, आम्हाला ती शिकवण आहे. अरे गेले हा नवनाथ थोरात 14 वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं काम करतोय. 14 वर्षापासून हा काय आत्ता आला नाही. निवडणुकीला गळ्यात शाल टाकली आणि म्हणून मी प्रवेश केला आणि मी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीत झालो असं नाही. गेले 14 वर्ष मी काम करतोय, बूथवरती काम केलंय, वाड्या वस्त्यावरती काम केलंय, भारतीय जनता पार्टीचा प्राथमिक सदस्य मी झालोय. मी 2014च्या विधानसभेची निवडणूक एरंडे ज्यावेळेस उभे होते त्यावेळेस प्रचाराला मी होतो. पहिली सभा जावडेकर साहेबांची पिंपळगाव खडकी या ठिकाणी झाली, त्या ठिकाणचं भाषण पहिलं माझं होतं. एवढं ध्यानामध्ये ठेवा, आम्ही काय आत्ता या भारतीय जनता पार्टीमध्ये आलो नाही. भारतीय जनता पार्टीची विचारसरणा ही विचारसरणी आम्हाला सर्वांना माहिती आहे. डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी, पंडित दीनदयाल उपाध्याय, स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी साहेब, अरे त्यांचे संस्कार आमच्यावर आहे, त्यांची पुस्तकं आम्ही वाचलेली आहेत, आम्ही त्यामधून आम्ही घडलेलो कार्यकर्ते आहोत. आज आमचं कोणी निलंबन केलं याकडे आम्ही लक्ष देत नाही. अरे आमच्या मनामध्ये भारतीय जनता पार्टी आहे, आमच्या विचारामध्ये भारतीय जनता पार्टी आहे. त्यामुळे तुम्ही कितीही आमच्यावरती निलंबनाच्या कारवाई केल्या किंवा काही केलं तरी आम्ही मागं हटणार नाही. तुम्ही आमचं निलंबन केलं काही हरकत नाही, पण ह्या मायबाप जनता आमच्या सोबत आहे. या मायबाप जनतेच्या आशीर्वादाने आम्ही आमचं येणारं पुढचं काम खऱ्या अर्थाने आम्ही या ठिकाणी करणार आहोत. हे आज आपल्या सर्वांना या ठिकाणी सांगतो. मागं जे उभे आहेत त्यांना विनंती आहे, खुर्च्यांची व्यवस्था आपली या ठिकाणी केलेली आहे, कृपया सर्वांनी खुर्च्यांवरती बसा. आपली रिक्षाची रॅली या ठिकाणी आगमन त्यांचं होत आहे. जास्त वेळ आपण न घेता या सभेला.